गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तारीख आहे 20 नोव्हेंबर. काल इलेक्शन असले, 21 नोव्हेंबर आहे आजची. काल इलेक्शन असल्यामुळे आपण सुट्टी घेतली होती. सो आजपासून आपण कंटिन्यू काम करतो. घरचे पण आले, सो आता डिले होणार नाही कामामध्ये. बघूया आज आपलं काम किती होते. CNG आपण भरला नव्हता परवा दिवशी, तर काल पण थोडी गाडी बाहेर काढली होती आणि CNG दोन गाड्याच आहे, ते तीन गाड्या CNG. तर त्याच्यामुळं मग आपल्याला आज आता भोसरीचा CNG pump बंद असल्यामुळे इकडे यावं लागलं आणि आपण आहे जाधववाडीमध्ये. तर आता जाधववाडीच्या CNG पंपावर आपण थांबलोय. तर आता बघूया किती वेळ लागतोय CNG भरायला. इंद्रायणी नगरपासून आपल्याला एअरपोर्टची राईड भेटली होती. आपण कस्टमरला सोडले एअरपोर्टला आणि इथनं आता आपल्याला लगेचच एक आणखीन राईड पडली पिंपळे निलखची. तर यामध्ये 238 काहीतरी मला फेअर दाखवला होता, पण कस्टमरला दाखवला 220. ठीक आहे, ते उबेरकडनं येतील पैसे. तर आता इथनं आपण चाललोय ॲरो मॉलला आणि बघूया आपल्याला आता इथनं किती वेळ लागतो बाहेर पडायला. जवळपास 2 आठवड्यानंतर आपण एअरपोर्टला येतोय. एअरपोर्टपासून आपण राईडच नाही घेतली आता बरेच दिवस झाले. दिवाळीपासून मी तर म्हणून मी आलो नाहीये. तर ठीक आहे, आता योग योग आलाय नेमका. तर कस्टमरला माहिती नव्हतं की इथं यायला लागतं म्हणून. तर ते न्यू एअरपोर्टला होते, तर त्यांना सांगितलं असेल इथं कोणतरी, तर आता येतो बोललेत. ठीक आहे, वेट टाईम लागला तर वेट टाईम भेटून जाईल किंवा वेळेत आले तर आपण निघूया. 219 काहीतरी दाखवलं होतं, पकडून चला 200 आणि 220, 420 रुपयाचा अर्निंग होऊन जाईल जर या दोन राईड आपल्या व्यवस्थित कंप्लीट झाले तर. तर ठीक आहे, चाललोय आता ॲरो मॉलला कस्टमरचा वेट करायला वरती सेकंड फ्लोअरला आणि बघूया किती वेळात कस्टमर येते. एअरपोर्टपासून आपल्याला पिंपळे निलखची राईड भेटली. पेमेंट ऑनलाईन होतं उबेरला, तर 286 पेमेंट झाले. आधीचं काय माहीत किती, समजा 286 आणि 220 जर झालं तर 500 रुपयाचं अर्निंग आपलं झालेलं आहे. तर आता इथनं आपण रॅपिडो चालू केलंय. उबेर थोडं बंद केलं होतं, पण रॅपिडोला नाही वाजत आहे. आता ओला चालू करतो. जर दोघांना नाही वाजलं तर शेवटी मग उबेर चालू करून एखादा व्यवस्थित रेट घेऊन इथनं आपण पुढे निघूया आणि बघूया इथनं राईड आपल्याला कुठं पडतं. तर इथं मागं श्रीराम वडापाव, आपण मागच्या आठवड्यामध्ये एकदा नाश्ता केला. तर बघूया जर इकडनं आता फिरून जर मला राईड पडतीये ठीक, नाही तर मग आपण नाश्ता करून घेऊ आणि पुढं कंटिन्यू करू. कोरेगाव पार्कची राईड पडली आपल्याला इथनं 24 ग्रीन लाईट 2 मधनं. थांबलो, बऱ्याच राईड बघितल्या आपण. एक 10-15 मिनटं वेट केला. उबेरला तर काही व्यवस्थित राईड नव्हत्या आणि एक दोन होत आहेत तर त्या पिकअप वगैरे खूप लांब होता. सो रॅपिडोकडनं राईड आली आणि कोरेगाव पार्कची.
आपण कोरेगाव पार्कपासून जी राईड घेऊन गेलो होतो बानेरची, त्याच्या आधी हा कोरेगाव पार्कला घेऊन गेलो ती राईड, तिथनं लगेचच आपल्याला राईड पडली कोरेगाव हे बानेर. तर 313 रुपये बानेरचे दाखवले होते. तर ती राईड कंप्लीट झाल्या झाल्या म्हणजे तिथंच जिथं कस्टमरला सोडलं तिथनंच आपल्याला एक राईड पडली येरवडा लूप रोडला. तर 15 आणि 2 किलोमीटरचा पिकअप होता, 16-17 किलोमीटरचे 345 रुपये दाखवले होते आपल्याला. आणि कस्टमरला सोडला आपण आता, तर 349 रुपये आपल्याला दिलेत. आणि टोटल आपलं उबेरचं रॅपिडो, हा रॅपिडोचं अर्निंग झाले 925 रुपये आणि ओलाच उबेरचं झाले 507 रुपये. तर टोटल जर केली तर 1433 काहीतरी होतात. तर टाईम झालाय 10 वाजून 20 मिनटं, गाडी चालली 96 किलोमीटर. रॅपिडोच्या राईडमुळं आपल्याला आपण कव्हर केलं सगळं पटकनी. तर ठीक आहे, रॅपिडो यासाठी परवडतं आपल्याला. आत्ताच्या राईडची जवळपास मी तर म्हणतो मला 20 रुपयाप्रमाणे रेट दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं आपण एअरपोर्ट साईडला जाऊया, कारण स्टेशनला जायचं म्हणलं परत गर्दी लागेल, किंवा इथनं जर राईड भेटली तर इथनं जाऊया. आधी इथं फ्रेश होते. ब्लू कलरचं तुम्ही बघताय राईट साईडला ते वॉशरूम आहे एअरपोर्टला जाताना. तर आता इथनं सिग्नलपासनं वळून फ्रेश होऊ आणि पुढं बघूया राईड कुठं पडते आपल्याला आणि करतो अपडेट मग तसं. आपण आलोय डेक्कन रोडला. धानोरीपासून आपल्याला सह्याद्री हॉस्पिटल इथं एक राईड आली होती 234 रुपयाची. तर अशा प्रकारे आपलं 1650चं अर्निंग झाले आणि इथनं आता आपण डेक्कन रोडला लागतोय. तर बघूया इथनं जर आपल्याला घराकडची राईड पडते तर ठीक, नाही तर आपण निघतोय हळूहळू. चार गाड्या CNG आहे आणि 116 किलोमीटर गाडी चालली आहे. टाइम झाला आहे 12 वाजून, सॉरी, 11 वाजून 48 मिनटं. तर 1650चं अर्निंग झाले. आता डेक्कन रोडला आपण लागतोय. आता इथनं जस्ट सिग्नल पाशीच होतो, 500 मीटर फक्त. हॉस्पिटल इथे एकदा आलोय मी त्या हॉस्पिटलला, फक्त मागच्या वेळेस बाहेर सोड नाही, तिथंच सोडलं होतं आतमध्ये. तर ठीक आहे, गर्दी दिसते थोडी, ट्रॅफिक. आज थोडं राईड आपल्याला रॅपिडोच्या व्यवस्थित भेटल्यामुळं आपलं एक काम झालं. ठीक आहे, रॅपिडोचे रेट व्यवस्थित आहेत आता आजकाल सध्या तरी आणि ओला कधी कधी व्यवस्थित देते. उबेर तर असले घाण रेट होते आज की म्हणजे नको नको झालं. राईड एवढ्या राईड होत्या उबेरला आज, म्हणजे कोण सगळ्या कॅन्सल करायला वाटत होत्या.
ठीक आहे, बघूया आता इथनं नेक्स्ट राईड पडते का, आपण जातोय, करतो अपडेट. तर आपण डेक्कन रोडला होतो, तिथनं आपण भोसरी साईडला टाकलं होतं. तर आपल्याला वाकडेवाडीपासून आपल्याला चिंचवड स्टेशनची राईड भेटली आणि स्टेशनला आपण सोडलं कस्टमरला. मुलगाच होता कॉलेजचा. तर असंच बोलत बोलत होतो की ते एव्हिएशन डिग्री करत होता तो फर्स्ट इयरला. तर 12वी नंतर एव्हिएशन घेतले म्हणजे एअरपोर्टला जॉब वगैरे भेटतात. ठीक आहे, नॉलेज घेतलं थोडंसं. तर त्याला 155 दाखवले होते आणि आपल्याला 167 दाखवले होते. तर काय ऑफर असेल त्यांना, तर आपल्याला दिले 160 रुपये. तर 668 रुपये झाले आपले उबेरचे, 1125 रुपये झाले आपले रॅपिडोचे, तर 1827 रुपये आपलं काम झाले, बऱ्यापैकी काम झाले वेळेच्या हिशोबाने. 12:30 झालेत आणि आपण आता इथं गॅस भरायला थांबलो CNG पंपावर स्टेशनच्या इथं. इथं ऑनलाईन CNG आहे तर प्रेशर जास्त भेटतं इथं. तर बघूया आता 3 गाड्या CNG आहे, तर आता इथं प्रेशर आपल्याला किती भेटतं. तर ठीक आहे, 132 गाडी चालली, टाइम झालाय 12 वाजून 37 आणि 1827 रुपयाचं आपलं काम झाले. तर ठीक आहे, 500 रुपयाचं 550चा CNG बसेल समजा, तरी 1300 रुपये आपलं आजचं अर्निंग झाले 8.5 तास 7.5 तासामध्ये. तर अशा प्रकारचं काम झालं तरी हरकत नाही. वेळेच्या आधी आता आपले एक सबस्क्रायबर मित्र आहेत, त्यांची ऑर आहे, त्यांचं पण आज व्यवस्थित काम झालं. 5ला निघलेत. सकाळी आपल्याला CNG भेटला नाही म्हणून आपल्याला वेळ लागला, जर CNG भेटला असता तर आपल्याला वेळ लागला नसता. आणि त्यांचं बऱ्यापैकी 250, 2500, 2800चं काम झालं ऑरामध्ये सकाळ सकाळ. आणि कसे ऑरा या गाड्या असल्या की सेदन गाड्यांचे रेट वेगळे असतात आणि मिनी गो यांचे रेट थोडेसे इतर जे आहेत सेगमेंट त्यांच्यापेक्षा कमी असतात. तर हरकत नाही. तर आत्ता आपण CNG भरू आणि बघू आता इथं 3 गाड्या आहेत पुढं, तर वेळ किती लागतोय आणि भेटूया उद्या.